नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाचं आंबील. हे पूर्वी लग्नानंतर दोन तीन दिवसानंतर आंबील करायचे. ते का करायचे? ज्वारी पूर्वी ग ग चपात्या लाटताना लग्नामध्ये आजूबाजूच्या लोकांना बोलवायचे, बायकांना, त्या घरीच चपात्या करायचे, सगळा स्वयंपाकच घरी करायचे. ते चपात्यांना लावायला पीठ ज्वारीचं घ्यायचे आणि मग ते झाल्यानंतर पीठ शिल्लक राहायचं. मग ते पीठ दोन तीन दिवसानंतर आंबील तयार करायचे आणि शेजारी पाजारी भावकीतल्या बायकांना बोलवून आंबील पाजायचे. आता आपण ती रेसिपी बघूया. एक वाटीभर ताक घेतलेलं आहे, एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, द्या फोडणीसाठी तेल, धने जिरे पावडर, मीठ आणि थोडासा जाडसर पाच सहा पाकळ्या लसणाचे चेचून घेतलेले आहे, त्यात थोडंसं आलं टाकलेलं आहे. आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि चवीनुसार मिरची घ्यायची आणि कोथिंबीर. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण ताकामध्ये पीठ मोडून घ्यायचं. ताक आणि पीठ एकजीव करायचं, एकदम गाठी होऊ द्यायच्या नाही. आता आपलं पीठ चांगलं एकजीव कालवून झालेलं आहे, गाठी वगैरे झालेलं नाही. यात आपण पाणी टाकायचं. हे खूप पातळ असतं आंबील, त्यामुळे पाणी भरपूर लागते. ते पाणी सुद्धा एकजीव पाणी टाकून कालवून घेतलेलं आहे, पातळ केलं आहे. अजून पाणी लागणार आहे आपल्याला, पातळ करू आपण. त्याच्या आधी फोडणीला टाकूया. आता आपलं तेल तापवून घेतलेलं आहे मी. तेल टाकून त्यात आपण पहिल्यांदा टाकणार आहोत मोहरी. मोहरी तळतळायला लागलेली आपली. मग टाकू आपण जिरं. नंतर टाकणार आहोत कढीपत्ता आणि लसूण, चेचलेलं लसूण. लसूण थोडासा लालसर झाला पाहिजे. आता टाकणार आपण मिरची. मिरची चवीनुसार टाकायची आणि तुम्हाला जर आवडत असेल तर हिंग टाका. फोडणी झालेली आपली. आता आपण हे आपलं ज्वारीचं आंबील केलेलं ते टाकूया. यात आपण पाणी अजून टाकायचं, भरपूर पातळ करायचंय.
एवढं पातळ दिसलं पाहिजे आपल्याला, कारण ते उकळून अजून घट्ट होणार आहे. अजूनही पाणी टाकलं तरी चालते. आता आपल्याला उकळी आलेली आहे. आपण त्यात टाकणार आहोत धने जिरे पावडर, मीठ चवीनुसार. आणि हे उकळत असताना सारखं हलवत राहायला पाहिजे, कारण खाली पीठ लागू नये म्हणून. आणि जर आपलं पीठ घट्ट झालं तर अजून पाणी टाकू शकतात. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. साधारण याला पाच ते दहा पाच ते सात मिनिटं लागतात उकडायला. मग आपला आंबील तयार झालेला आहे. पावसाळा सुरू आहे सध्या, आपण गरम गरम आंबील प्यायचं. तुम्ही पण करा आणि पिऊन बघा कसं लागतं ते मला सांगा. बघा आपलं आंबील कसं तयार झालेलं आहे.